नमस्कार, आज आपण मटार मसाला कसा बनवायचा ती रेसिपी पाहूया. मस्त असा रेस्टॉरंट सारखा रेस्टॉरंट स्टाईल मी हे मटार मसाला बनवलेले आहे. अगदी कमी साहित्यात कमी वेळात स्वादिष्ट रुचकर अशी ही रेसिपी आहे. तर तुम्ही माझा व्हिडिओ न स्किप करता पूर्ण पहा. तर मी काय काय साहित्य आणि कशा पद्धतीने बनवलेलं आहे ते आता आपण पाहूया. 1 कप मी मटारचे दाणे घेतलेले आहे. मटार दाणे 1 कप, फ्रोझन मटार आहे. आणि वाटण करण्यासाठी टोमॅटो 1, 3-4 लसूण पाकळ्या, आल्याचा तुकडा, 10 ते 12 काजू आणि हिरवी मिरची हे वाटून घ्यायचे. आता मटार आपल्याला उकडून घ्यायचे. मटार तर गरम पाणी करून त्यामध्ये थोडंसं मीठ घालून आपल्याला ही उकळून घ्यायची आहे आणि पाणी जाळीमध्ये पाणी काढून गाळून घ्यायची आहे. आता कढईमध्ये 2 चमचे तेल घालून जिरं 1 चमचा, दालचिनीची काडी 2 लवंगा आणि 1 हिरवी वेलची टाकून घ्यायची. 1 बारीक चिरलेला कांदा घालून घ्यायचा आहे, मीठ घालून घ्यायचंय. बघा मी काय काय साहित्य घेतले. धणेपूड 1 चमचा घेतलेला आहे, जिरेपूड 1/4 चमचा घेतलेला आहे, हळद अर्धा चमचा, लाल तिखट 1 चमचा आणि काश्मीरी मिरची पावडर अर्धा चमचा घेतलेली आहे रंगासाठी, आणि गरम मसाला घेतलेला आहे अर्धा चमचा. आता हे सगळं साहित्य मिक्स करून घ्यायचंय अशा प्रकारे बघा. आणि त्यामध्ये आता वाटलेलं वाटण घालून घ्यायचंय, काजू आणि टोमॅटो, हिरवी मिरची, आलं लसूण, आणि अगदी तेल सुटेपर्यंत ह्याला परतून घ्यायचंय. बघा हे सगळं घालून ह्याला मिक्स करून घ्यायचंय आणि तेल सुटेपर्यंत मस्त असं परतून घ्यायचंय. परतून झाल्यानंतर त्यामध्ये थोडंसं आपल्याला पाणी घालून घ्यायचंय. पाणी घालून झालं का ते शिजवून घ्यायचे ग्रेव्ही आणि मग त्यामध्ये मटार घालून घ्यायचे. मटार अशा प्रकारे मटार घालून त्याला झाकून थोडी 2 ते 3 मिनिटं शिजवून घ्यायचे, कारण ऑलरेडी आपण मटर उकडून घेतलेली आहे. तर बघा अशा प्रकारे ही मिक्स करून घ्यायची आहे. आणि बघा आता मटर पण आपली व्यवस्थितच शिजलेली आहे मस्त अशी. आता त्यामध्ये आपल्याला थोडीशी 1 चमचा फ्रेश क्रीम घालून घ्यायची आहे. फ्रेश क्रीम नसेल तर तुम्ही दुधावरची मलाई काढून मिक्स करून फेटून घातली तरी चालेल. थोडीशी अर्धा चमचा एवढी कसुरी मेथी आणि वरून पुन्हा कोथिंबीर घालून घ्यायची आहे आणि मिक्स करून घ्यायची आहे भाजी. मस्त अशी झटपट होणारी रेसिपी, रुचकर स्वादिष्ट अशी हॉटेल सारखी ही रेसिपी बनते. लहान यामध्ये तुम्ही मशरूम थोडेसे तेलावर परतून मशरूमही घालू शकता. मस्त अशी भाजी, मशरूम मसाला, मटार मसाला ह्या सगळ्या ग्रेव्ही अशाच प्रकारे बनल्या जातात. तर अशा प्रकारे तुम्ही कुठलीही भाजी, पनीर मसाला, ह्या सगळ्या भाज्या ह्यामध्ये घालू शकता. बघा अशा प्रकारे ही आपली ही भाजी आता तयार आहे. आता ही आपण सर्विंग बाउल मध्ये आपण काढून घेऊया.
मस्त अशी ही भाजी भातासोबत खा किंवा चपाती सोबत खा, रोटी सोबत खा, कशाही सोबत तुम्ही खाऊ शकता. आणि माझ्या चॅनलवर तुम्ही नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब केला नसेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. आणि अशाच माझ्या सोप्या सोप्या आणि नवनवीन रेसिपी येत आहेत त्याही पाहायला विसरू नका. आणि मला कमेंट्स करून सांगा कसे झाली रेसिपी ते. आणि बघा किती मस्त अशी ही मटार मसाला मटार हंडी आपली तयार आहे. अशा प्रकारे तुम्ही बनवा आणि मला कमेंट्स मध्ये सांगा कशी झाली ती. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. मस्त खा आणि मस्त राहा.